शित्तूर आरळा नदी पुलावरून दवाखान्यात उपचारासाठी जात असताना एका वृद्ध अंध व्यक्तीचा तोल जातो आणि तो पुराच्या पाण्यात बुडत असतानाचा पाहून दोघा तरुणांनी पाहिले आणि त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता कपड्यासह पुराच्या पाण्यात त्यांनी उड्या घेतल्या आणि पुढं असं काय घडलं अंगावर काटा येण्यासारखं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळे चांदोली धरणातील पाण्यातील पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात चांदोलीच्या धरणातून वक्राकार दरवाजातून पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे कित्येक दिवस वारणा नदीला पूर आला होता. गेली दहा दिवस वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ सुरू असल्याने शित्तूर आरळा पूल हे वाहतुकीसाठी दहा दिवस बंद होतं. पण जशी पावसानं विश्रांती घेतली तसं पुलावरील पाणी ओसरू लागलं. लोकांची ये जा सुरू झाली. अशावेळी एक वृद्ध वयस्कर व्यक्ती, ज्याला डोळ्यानं कमी दिसते, ती व्यक्ती शित्तूर आरळा पुलावरून आरळा येथे दवाखान्यात उपचारासाठी जात होती. त्यांना कमी दिसत असल्याने ते काठीचा आधार घेत चालले होते आणि अचानक त्यांचा तोल गेल्याने ते पुराच्या पाण्यात पडले. तेव्हा कामानिमित्त आरळा येथे गेलेल्या दोन तरुणांनी ते पाहिलं, पाण्यात कोणीतरी बुडतंय आणि गटांगळ्या खात बुडत आहे. हे पाहताच त्यांनी आपल्या क्षणाचाही विलंब न करता कपड्यासह पुलावरून पाण्यात उड्या घेतल्या आणि पोहत पोहत त्या बुडत असलेल्या व्यक्तीजवळ पोहोचले आणि जीवाची बाजी लावून बुडणाऱ्या व्यक्तीला सुखरूपरित्या त्या पाण्यातून बाहेर काढले. बाहेर काढताच त्या व्यक्तीची विचारपूस केली असता त्यांचं नाव यशवंत ढवळे, राहणार ढवळेवाडी असं समजलं. पुलावरून आरळा येथे दवाखान्यात जात असताना ही घटना घडली. त्यांना डोळ्यांनी कमी दिसत असल्याने त्यांचा तोल जाऊन ते नदीमध्ये पडले होते. तेव्हा ते बुडत असल्याचे पाहताच सुखरूप बाहेर काढण्यासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या, त्यांना मरणाच्या दारातून सुखरूप मागे आणणाऱ्या अमोल धडाम आणि शंकर चौगले यांच्या धाडसाला एक लाईक नक्कीच बनतो. या दोघा तरुणांनी प्रसंगावधान राखत कपड्यासह पुराच्या पाण्यात उड्या टाकल्या आणि अंध व्यक्तीला वाचवले. त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या जिगरबाज अमोल धाडम आणि शंकर चौगले या युवकांचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे. त्यांच्या धाडसामुळे एका व्यक्तीचा जीव वाचलाय. ही बातमी दैनिक महान कार्य या वृत्तातील आहे. तसेच या बातमीचं क्रेडिट उपसंपादक माननीय पत्रकार महाराष्ट्र शिवाजी नागरे यांना जात आहे. ते ॲट the rate महान कार्य न्यूज या youtube चॅनेलचे प्रतिनिधी तसेच पत्रकार देखील आहेत. अशाच बातम्यांसाठी तुम्ही या ॲट the rate महान कार्य न्यूज या youtube चॅनेलला अवश्य एकदा भेट द्या आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.